अगं आई आई ग, कंबरडं गेलं ग बाई माझं हे yoga करताना.
तुमच्या बाबतीत असं कधी होतं का की आसनं केल्यावरती ना दिवसभर असं छान नाही वाटत, असं वाटतं अरे हे दुखतंय, अरे हे दुखतंय आणि रात्री नीट झोप लागत नाही, असं होतं का तुमच्या बाबतीत? जर असं होत असेल ह्याचा अर्थ तुम्ही आसनं व्यवस्थित नीट पद्धतीने करत नाही आहात. त्यामुळे ना आसनं करताना श्वासावरती लक्ष देणे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुमचे गुरुजी किंवा योग शिक्षक तुम्हाला सांगतात श्वास घ्या, श्वास सोडा, इनहेल एक्झेल, त्यावेळेला ते शब्द नुसते हवेत विरून जाऊ देऊ नका, त्याच्या बरोबर आसनं करा. योगासनं केल्यावरती आपल्याला कसं वाटलं पाहिजे दिवसभर? एकदम छान प्रसन्न, रात्री एकदम छान निवांत झोप लागली पाहिजे.
असं आहे होय, बरं बरं. श्वास घेतला, श्वास सोडला, काय म्हणतात? इनहेल एक्झेल. हा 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 हा. देव तुझं भलं करो ग बाई.